ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, श्रावण महिना संपला. श्रावण महिन्यामध्ये खूप कार्यक्रम होते, त्यामुळं बऱ्याच वेळेस आपल्याशी संपर्क झालेला नाही, मॅसेज पडत नव्हते, अशा तक्रारी आहेत माझ्याकडे. पण ही सर्व गोष्टी बोलण्यापूर्वी आज सोमवार निमित्त तुम्ही जी मंडळी जोडल्या गेली आहेत यूट्यूबद्वारे, आता ही लोकल जे असतात, जे प्रत्यक्ष येतात त्यांचं मी बोलत नाही, कारण ही जी संवाद आहे तुमचा आणि माझा, हे यूट्यूबद्वारे झालेला संवाद आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी बोलतो. आता ही संबंधित जे असतात ते जवळपासच्या अथवा प्रत्यक्ष माझ्याकडे मंडळी येतात त्यांचं मी यूट्यूबवर जास्त बोलत नाही, कारण ती प्रत्यक्ष येतात, बोलतात, भेटतात. मग त्यांच्या शिवपूजा केल्या, तुमच्याही केल्या. तुम्ही जी दक्षिणा पाठवता पूजेसाठी, अभिषेकासाठी, ते तुमच्या नावाने पूजा अभिषेक केले. आता ही जी लिस्टवर जी नाव आहेत, आता ही श्रावण महिन्यामध्ये खूप जणांचे होते, आता ते कटले समजा, त्यांनी पुढे काही जे आहेत नियमितपणे शिवपूजा करण्यासाठी दक्षिणा वगैरे पाठवतात त्यांचीच फक्त नावं आहेत आज. तर त्यांच्या पूजा अभिषेक काय जी होते त्याप्रमाणे करण्यात आले. आता आणि त्यांच्यासाठी तुमच्यासाठी ही प्रार्थना केली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी राहावं, तुमच्या काय जी समस्या असतील त्या दूर व्हाव्या म्हणून ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आता आपण श्रावण महिन्यापासून काही निर्णय बदलले आहेत, म्हणजे काही नियम बदलले आहेत. कारण खूप वेळा मला भेटण्यासाठी मंडळी येतात, त्यांना असा ठराविक वार नाही, पण आमुष्याला मी मंदिरात दिवसभर असतो. पण ही महिनाभर लोकांना बऱ्याच वेळेस वाट पाहावं लागते. ही आमुष्या दिवशी महाराज असतात तिथे मंदिरात, एवढं माहिती. पण त्याच्या एक महिन्याच्या अवधीमध्ये बरेच गर्दी होते, आमुष्याला गर्दी होत आहे आणि मला कमी वेळ भेटतो. गर्दीमुळं बऱ्याच जणांना काही गुप्त गोष्टी बोलायच्या असतात, काही घरातल्या काही समस्या असतात, सार्वजनिकरित्या बोलता येत नाही, त्याच्यामुळे संकोच वाटतो. म्हणून बऱ्याच जणांच्या मते की बाबा तुम्ही असा काही वार ठरवा, असे काही वार ठरवा की जेणेकरून आम्हाला वैयक्तिक भेटता येईल. ही तर सगळ्यांच्या आग्रहास्तव आपण आता काय केलं, श्रावण महिन्यापासून मंदिरामध्ये एक वार ठरवलेत.
आता ते फक्त पूर्वी कसं होतं की अमावस्या दिवशी मी 100% गॅरंटेड असायचं, एरी फक्त फोन करून विचारून यावं लागत होतं मला. तर बऱ्याच वेळेस मी आजारी होतो, त्याच्यामुळं माझे काही म्हणजे ताळमेळ लागत होतं, व्यवस्थापन होत नव्हतं माझं व्यवस्थित. तर आता मी बरा झालो आहे. हां, डोळ्याच्या बाबतीत थोडा आजूचं पण ते आता ते वयामानाने अथवा काही आजारामध्ये डोळ्याचा जरा प्रॉब्लेमच आहे, ती काय दूर होणार नाही. पण जी बाकीच्या तब्येत होत्या माझ्या, समजा काही अशक्तपणा वगैरे वगैरे, हे सर्व व्यवस्थित झालेलं आहे. मी ठणठणीत आहे. कारण ही का बोलायचं की खूप जणांनी मी आता मॅसेज श्रावणमध्ये बरेच मॅसेज बंद पडले, त्यांना संपर्कात राहिलो नाही काही कारणास्तव, माझा मोबाईल पण थोडासा खराब झाला, त्याच्यामुळे मॅसेज कुणाला पाठवत नव्हतो जास्त करून, म्हणजे नव्हतं जे तो तितक्यापुरतंच पाठवत होतो. म्हणून बऱ्याच जणांनी म्हटलं की महाराज आजारीत का काय काय असे बरेच फोन करून विचारतात. तर मी तसं काही आजारी वगैरे नाही, मी चांगला आहे एवढं सांगतो. आणि काही तशी काही प्रकार नाही, फक्त मला वेळ भेटला नाही तुम्हाला मेसेज करायला, फोन करायला, एवढाच आहे प्रकार. तर आता होईल, आता एक 4-8 दिवसात मोबाईल मी दुरुस्त करतो. कारण मोबाईल दुरुस्त म्हणजे मोबाईल आहे पण साधा सिंपल एक आहे, जो चांगला मोबाईल आहे तो थोडासा खराब झाला आहे त्याच्यामुळं. आणि त्याच्यामध्ये खूप डाटा आहे ना, कारण मला तुमचे मेसेज येतात, माझे असतात, मग त्याच्यामुळे मोबाईल एकदम फुल भरतो, मग ते मोबाईलचे मेसेज तुम्हाला जात नाही. अशा काही गोष्टी काहीतरी प्रकार झालेला आहे. तर ते पूर्ण आता फ्रेश करायचं आहे आणि मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट होईल माझं, त्याच्याबद्दल काही नाही. पण आता बोलतोय मी तुमचा संपर्क प्रत्यक्ष मला भेटण्यासाठी असे वार ठरवले आहेत. तर सर्वप्रथम सांगतो, सोमवारी आता मी मंदिरात मी शक्य तेवढं मी सोमवारी हजर आहेच, कारण सोमवारी आपल्या मंदिरात पण कार्यक्रम महाप्रसाद चालू झालाय श्रावणपासून. तर त्याच्यामुळं मला थांबावं लागणार आहे आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट बी होईल, गर्दी कमी असेल, बोलता येईल. ही व्यवस्था केलेली आहे सोमवारी प्रत्येक आता श्रावणपासून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्या ते अमावस्या एक होतो, तर त्याच्याऐवजी आता पौर्णिमेला पण मी मंदिरात थांबू शकतो. पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला मी मंदिरामध्ये असणार आहे. शक्यतो 100% म्हणायला काय अडचण नाही, पण कधी जर समजा अचानक कुठला कार्यक्रम काही निघाला तरच काही, तर त्याच्याकरता तुम्ही जर दुरून येणार असेल मंडळी तर मला फोन करून या, अचानक येऊ नका. तर लोकलचं ठीक असतं, तिथल्या जवळ जरी मी नसेल तरी जाऊ शकतील, पण दुरून येतात ना खूप चांगलीकडे बेळगावकडल्या साईडकडून येतात, कर्नाटकातून येतात, महाराष्ट्रातून मुंबई पुण्याकडून बी येतात, काही इकडले नागपूर साईडकडले बी येतात, बरेच दुरून येतात. मग त्या लोकांना मी नसल्यानंतर काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्यांनी मला फोन, दूरच्या मंडळीने मला फोन करूनच येणे.
मी एखाद्या गलतीने समजा मी कुठल्या कार्यक्रमाला गेलो, काही झालं, अडचण आली तर होऊ शकतं, कारण काही असतात अचानक काही निघलं तर, त्याच्यामुळं दूरच्या मंडळीने मला फोन करणे, जवळचं काही नाही एवढं. आणि मी अमावस्या, पौर्णिमा आणि सोमवार या ठिकाणी म्हणजे या दिवशी तर मी हजर आहेच, आणि बरोबर गुरुवारी पण हजर राहायची मी तयारी करतोय. शक्यतो राहणारच आहे, पण काही अडीअडचणीमुळं समजा जाऊ, त्यासाठी फोन करून यायचं दूरच्या मंडळीने. तर असे काही निवेदन आपलं सगळे नियोजन ठरवलेलं आहे. आता माझं बऱ्याच जणांना अडचणी येत होत्या माझ्याकडे भेटण्यासाठी, कधी असतात महाराज, काय असतात, मग आम्हाला यायचं होतं, असं होतं. तर मी आता समजून घ्यायचं की सोमवारी एक असतातच, आणि पौर्णिमेला अमावस्येला तरी ठरलेलंच आहे, आणि गुरुवार पण आहे. तरी दूरच्या मंडळींना तुम्ही फोन करून या, एवढे एक परत परत मी सांगतोय तुम्हाला. तर असो, आज सर्वांसाठी प्रार्थना केली. आणि जास्त वेळ आता घ्यायचं ना, आज सोमवारच आहे, आज पण कार्यक्रम आहे, महाप्रसाद आहे, बरेच मंडळी मला भेटायला येणार आहेत काही प्रॉब्लेमसाठी, काही विचारण्यासाठी, त्याच्यासाठी मी त्यात त्यांच्या तयारीत आहे. माझं स्वतःचं आवरायचं असतं. तर आपला निरोप घेतो आणि परत एकदा तुमच्यासाठी प्रार्थना करतो, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहा, तुमच्या सर्व समस्या सुटाव्या आणि तुम्ही एकाग्रता जप करावा, नामस्मरण करावं. ओंकारेश्वर देवतेला जे तुम्हाला जप दिलेला आहे तो जप करावा, एवढी तुम्हाला जाता जाता विनंती करतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि.